नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील विलास Hadkar यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग महिनाभरापूर्वी खचला होता. त्यावेळी Hadkar यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली होती. याची प्रशासनाने दखल घेत Hadkar कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्याने Hadkar कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झाले होते.
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना. आता खाली खाली येतच राहता. 2 महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात, येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे.
मात्र प्रशासनाने आपल्या डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी Hadkar कुटुंबाने केली होती.
3 खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, परत ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात. आणि हे भाईले कौला वगैरे उचला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे का अर्थ आहे त्याला?
याबाबत प्रशासनाने कोणतीच भूमिका घेतली नाही असे Hadkar कुटुंबाचे म्हणणे आहे. दरम्यान डोंगरातील माती Hadkar यांच्या घराजवळ कोसळली असून देवखोलीसह अन्य 3 खोल्यांमध्ये माती येऊन त्या पडल्या आहेत. त्यामुळे Hadkar कुटुंबाने गणेश मूर्तीचे पूजन चक्क अंगणात केले आहे.
आमची आता परिस्थिती वेळ इली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारने काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. 2 महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या 4 खोल्या गेल्या. येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता 2 माणसं घरात राहत नाही. आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका दाराक आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता 5 दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्याने आमची सरकारने काहीच अजून मदत केलेली नाही. आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो. आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय?